जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची विधान परिषदेच्या सदस्यपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल नंदुरबार शहरातील समस्त चर्मकार समाजातर्फे नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांचा भव्य असा पुष्पहार तसेच पुष्पगुच्छ व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य तसेच राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांची प्रतिमा भेट देऊन यथोचित असा फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य स्वागत सत्काराचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालिकेचे माजी बांधकाम सभापती प्रमोद शेवाळे तसेच चव्हाण चौक व बाहेरपुरा परिसरातील सर्व चर्मकार समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्या व त्यास आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भरभरून प्रतिसाद दिला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
थोडासा उजाळा देऊ इच्छितो. 7-8 वर्षापूर्वी आम्ही आमची टीम, तरुण टीम घेऊन साहेबांकडे गेलो होतो आणि साहेबांनी एका शब्दात सामाजिक सभागृहाचं काम, आमच्या छोट्या मोठ्या काही अडचणी असतील, काही आमच्या समस्या असतील, त्या तुम्ही सोडवून द्यावे. चंदू भैया ये सिर्फ नाम नहीं, ये है ब्रँड.
असताना नागपूर अधिवेशन, हिवाळी अधिवेशन लागायचे आणि एक आमदार कोच या सेक्शनवरून नागपूरपर्यंत.
चर्मकार समाजातील माझे सर्वच सहकारी आणि मित्रांनो, अधिकारी दखल घ्यायला लागले. आमदार नसताना जनता माझी दखल घेत होती. काल मला भेटायला अधिकारी आला की साहेब, नंदुरबारहून रेल्वे जाणार आहे आणि तुम्ही तिला हिरवा झेंडा दाखवायला या. 800 लोक नंदुरबार जिल्ह्यातील रेल्वेने अयोध्येला गेले. तुमच्या समाजाचा मी जवळचा सहकारी आहे असं मी मानतो, कारण मी रोहिदासवाड्यामध्येच राहतो. रोहिदासवाडा आणि बाहेरपुरा याचा कुछ अलग अलग नाही आहे. तुमचं मला माहित नाही इकडे राहणाऱ्यांचं, पण आमची भाषा बी एक आहे. तुम्ही कोणती भाषा बोलतात मला माहित नाही. इकडच्या लोकांची भाषा कुठली हे मी सुनील सांगू शकत नाही, पर हमारी भाषा हमारे रोहिदास वाड़े की नहीं, हमारी हमारे गुजरिये भी साथ में होते थे. अशातला सणावाले आम्ही आहोत. आणि मला तरी वाटतं की रोहिदासवाड्यामध्ये काही बी कार्यक्रम असेल तरी भगिनी माझ्या घरी तेवढ्या हक्काने येतात. आमच्या सगळे कार्यकर्ते बी आपले जेवढे बी आहेत बसलेले तेवढे एकदम इमानदारीने दर निवडणुकीला मला साथ देतात.
छत्रपती शिवाजी भवानी, संत रोहिदास महाराज की.